प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 20वा हप्ता उद्या म्हणजे 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे मित्रांनो. मात्र या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. eKYC न केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 जे उद्या 2000 रुपये मिळणार आहेत ते मिळू शकणार नाहीत, ते फक्त eKYC न केलेल्या कारणामुळे. या योजनेचा 20वा हप्ता शनिवारी वितरित केला जाणार आहे. मात्र सरकारने स्पष्ट सूचित केलेले आहे की eKYC पूर्ण न केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा होणार नाही. गेल्या काही वर्षात योजनेच्या लाभार्थी डेटामध्ये अपात्र व्यक्तींचा समावेश झाल्याचे निदर्शनास आल्यामुळे केंद्र सरकारने ही eKYC प्रक्रिया बंधनकारक केलेली आहे. ही प्रक्रिया केल्यास लाभार्थ्यांची ओळख आधार कार्डाद्वारे पडताळली जाऊन निधी थेट खात्यात जमा केला जाऊ शकतो. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.